नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये.
सह्याद्रीच्या पर्वतरांगातील एक अतिशय महत्त्वाचा किल्ला, करवीरच्या रांगड्या मातीतला बुलंद आणि बलाढ्य असा किल्ले पन्हाळा. किल्ले पन्हाळा म्हणजे जेथे शौर्य आणि गाथा सांगण्यासाठी शब्द अपुरे पडतात तो किल्ला. पन्हाळा म्हणजे धाडस, शौर्य, बलिदान, गनिमी कावा, धैर्य, चातुर्य. अहो, एवढंच नव्हे तर पन्हाळा किल्ला म्हणजे शत्रूंसाठी वाघाची दहाड आणि त्यांच्या वेढ्याला दिलेले अचूक उत्तर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या किल्ल्यावर महाराजांचे चार महिन्याहून अधिक काळ वास्तव्य होते. अकराशे अठ्ठ्याहत्तर ते बाराशे नऊ इतका जुना असलेल्या ह्या किल्ल्याची बांधणी राजा भोज नृसिंह याने केली होती. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्याही अगोदर पाचशे वर्ष पूर्व हा किल्ला बांधला गेला होता. ह्या किल्ल्याचे पहिले नाव पन्नाग्नलय असे होते. किल्ल्याच्या पश्चिमेला तीन दरवाजे आहेत. शत्रूला सहजासहजी किल्ल्यावर प्रवेश करता येऊ नये म्हणून येथे तीन प्रमुख दरवाजांची रचना केली आहे. तीन दरवाजाच्या आतमध्ये एक विहीर आहे. या विहिरीचे पाणी बाराही महिने कधीही आटत नाही. आजही हे पाणी पिण्यास सुयोग्य आहे. किल्ल्यावरील बांधकाम आणि इमारती आजही सुस्थितीत असणारा हा महाराष्ट्रातील एकमेव किल्ला आहे. सज्जाकोठी याच इमारतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांना या प्रांताचा कारभार पाहण्यासाठी ठेवले होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची गुप्त खलबत्ते याच ठिकाणी चालत. दोन मजली इमारत असलेल्या या वास्तूचे बांधकाम चुना आणि दगडांमध्ये केलेले आहे. आणि याच पन्हाळा गडावरती छत्रपती संभाजी महाराजांवरती दोन वेळा विषप्रयोग केला गेला अष्टप्रधान मंडळातील दगाबाज लोकांच्याकडून. तसेच त्यांना याच ठिकाणी नजरकैदेत सुद्धा ठेवण्यात आले होते.
एक मार्च सोळाशे साठमध्ये ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर होते तेव्हा सिद्धी जोहरने या किल्ल्याला चार महिने वेढा घातला होता. हा इतिहास तर आपणांना माहीतच आहे. तसेच बाजीप्रभू देशपांडे व शिवा काशीद यांचे बलिदानसुद्धा आपणाला माहीत आहे. शिवरायांच्या जीवनातील नाट्यपूर्ण घटनांचा साक्षीदार म्हणजे किल्ले पन्हाळागड. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची अखेरची भेटही याच पन्हाळागडावर झाली होती. किल्ल्यावरील नक्षीकाम अतिशय प्रेक्षणीय आहे. हा किल्ला प्रथम राजा भोज याच्या कारकिर्दीत बांधला. त्यानंतर यादव, बहामनी राजे, आदिलशाही, मोगल, मराठा आणि शेवटी ब्रिटिशांच्या ताब्यात हा किल्ला राहिला. इंग्रजांनी अठराशे चव्वेचाळीस साली पूर्वेला असणारा दरवाजा तोडून गरा गडावर वरपर्यंत जाण्यासाठी रस्ता बनविला. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला आहे, बांधलेला नाही. अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली शिवाजी राजांनी हा किल्ला जिंकून याचे नामकरण पन्हाळा असे केले. गडाचा परिसर आठ किलोमीटर तर साडेतीनशे एकर क्षेत्रफळ असलेला हा डोंगरी किल्ला आहे. तसेच हा किल्ला गिरिदुर्ग या प्रकारातील असून याची उंची चार हजार चाळीस फूट इतकी आहे. या किल्ल्याच्या भोवती सात फूट उंचीच्या भिंती आहेत. या पूर्वीच्या काळी शत्रूंपासून किल्ल्यावरील लोकांचे रक्षण करण्यासाठी बांधल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्यावर बरेच बांधकाम केले. सोळाशे एकोणसाठ मध्ये अफजल खानाच्या वधानंतर अठरा दिवसांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून स्वराज्यामध्ये सामील केला. आदिलशहाने हा किल्ला पुन्हा जिंकून घेण्यासाठी सिद्धी जोहरला पाठवले. सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला, पण शिवाजी महाराजांनी मोठ्या शिताफीने स्वतःची सुटका करून घेतली होती. छत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळा सिद्धी जोहर म्हणजेच आदिलशहाच्या ताब्यात पुन्हा द्यावा लागला होता आणि त्यानंतर सोळाशे त्र्याहत्तर साली स्वराज्याचे शिलेदार कोंडाजीबाबा फर्जंद यांनी अवघ्या साठ मावळ्यांना सोबत घेऊन हा किल्ला परत स्वराज्यामध्ये आणला होता. सिद्धी जोहरने ज्यावेळी पन्हाळगडाला वेढा दिला त्यावेळी त्याने किल्ला ताब्यात घेण्यासाठी याच दरवाजावर तोफांचा मारा केला होता. पावनखिंडीतील लढाई आणि पन्हाळा किल्ला हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील एक महत्त्वाची घटना आहे. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, असे म्हणणारे बाजीप्रभू देशपांडेंचा हाच तो पुतळा.